आता बघ, आम्ही सकाळची आंघोळ करतोय. हे टब दाखव, टब, जॅकुझी. ओके, आता इकडे फायर वर्क असं होतं, वॉटर वर्क होणार आहे. वॉटर वर्क हे बाजूला सर्वांनी. आता आंघोळ करायची त्यांनी आतमध्ये राहा. 3, 2, 1. ओ,
हे नाही, ते बंद कर.
ते काय झालं माहितीये का, अजून तो टब भरलेला नाही ना. मग तो टब भरला की आतल्या आत तो प्रेशर जातो पाण्याचा, हवा सुटते, हवा.
पण तू हे बंद नाही करू शकत हे.
जा तिकडे जाऊन बघ ना. ए बा, चालू केलं.
आंघोळ कुठून करणार?
चला, पाणी भरलेलं आहे. ओके, अजून आम्ही याला ते फोम नाही केलाय. आता पाणी चालू करूया. ओके, बटन याचा इथे आहे, चालू करू. ओ वाव, चला चलो, रेडी.
रेडी.
लाईफ में सब पहली बार करना पड़ता है. आता माहिती पडलो घसरला.
गप. पाय बघतो तिथे. पुरतोय काय?
हा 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 हा, मसाज होते.
पुरला. गेली.
हा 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 हा, काय मस्त वाटतंय.
हे असंच करायचं आणि काय करायचं?
आणि झोपून जायचं ह्याच्यात.
होय काय?
अरे ह्याच्यात आणि हे पाणी बंद करायला पाहिजे.
मस्त आहे.
आता पाणी भरलं ना.
हा.
ओके, तर पाणी बंद केलं आम्ही. आता ह्याच्यात आपलं बॉडी वॉश आणि ते असतं ना, ह्याच्यात शॉवर वेगळं असतं, ह्याचं फोमचं वेगळं असतं. आम्ही ट्रायल काय करतोय, मस्त वाटतं रे, असं वाटतं मसाज होते, मसाज.
हो.
वा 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 वा. झोपून जाऊ का इकडे? तुम्ही राहा त्र्यंबकेश्वर, आमचं इकडेच झालं त्र्यंबकेश्वर.
हे मस्त आहे ना?
वाव.
मग आता काय झाली आंघोळ?
हा, आता तू आंघोळ घालायची मला.
झाली आंघोळ? हा.
1.
मेरा लगा.
आता काय माहिती कोणाचा लागला.
अरे वो मेरा ही है, दोनों का गिरा.
नाही, त्यांचाच लागला, त्यांचाच लागला.
हाँ, हम झूठ नहीं बोलते हैं.
क्या बात है. तो आज तर तुम्ही आज जो आपण विला घेतला तो तुम्ही आम्हाला दाखवणार.
हा, त्यांचाच लागला. बरोबर.
हा माझाच विला आहे.
अरे बापरे, तर कुठे काय काय दाखवा आम्हाला. हे सर्वात सर्वात मोठं म्हणजे बघा, पहिला हॉल आहे आपला.
पहिला हॉलच आहे
हे हॉल आहे,
ओके,
मोठा बघा.
तिथे घोडे आहेत, तिथे फ्लावर पॉट आहेत, ऊपर गच्ची आहे.
आओ आओ, किचन में आओ. या किचनमध्ये स्वागत आहे. आणि किचनमध्ये काय मॅगी पहिलीच ठेवलेली आहे.
हो, मॅगी आणली.
हे आम्ही आणलं आहे, हे आम्ही आणलेलं आहे.
टोस्ट आहे. हो, घरातलं.
है यहाँ ब्रेड है.
ब्रेड आम्ही आणलेला आहे.
हा, मग घरात ठेवून तरी काय करायचं ना.
आणि लिंबू ओवाळायला रात्रीच्या सगळ्यांच्या पिलो खाली एक एक लिंबू.
तिथे एक एक लिंबू द्यायचा आहे.
तर असं
आणि ते आम्ही कसं ज्यूस बनवायला आणलाय.
काही किचन आहे.
हा,
फ्रीज उघडा कोणीतरी एकाने.
हा, थंडाई
फ्रीजमध्ये काय आहे?
सगळ्या थंडाच्या बाटल्या ठेवलेल्या आहेत,
थंडाई.
थंडा स्प्राईट बीट जे आम्ही, हां, पण त्यांचा फ्रीज चालू आहे.
पण ते आपले आहेत. हा हा, चालू आहे.
हो.
इथे गॅस त्यांचा चालू आहे. आणि आई तुम्ही काय बनवलं आल्या
हो नाही,
आणि आल्या आल्या मी ब्लॅक टी केला.
आल्या?
हे बघा, काळी चाय, ब्लॅक टी.
काळी चाय.
पण ती आता आमची संपलेली आहे.
यही आपकी जवानी का राज है.
हो.
तर कसं वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय विलाला येऊन?
हा,
विलाला येऊन कसं वाटतंय?
लय मस्त वाटतंय.
मी एकटी चपरी नाचते, मी जरी नाचते.
एकदम छान वाटतंय. Family time. आता तुम्हाला सांगू, आम्ही टोटल 9 जण आहेत, पण प्रत्येक जण आपापल्या रूममध्ये गेले आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला हे दाखवतोय. ओके, येस.
बरोबर. आमचा वेला एकदम प्रेशियस आहे.
आणि मशीन पण आहे, वॉशिंग मशीन वगैरे
हा,
मग कपडे आणले की नाही?
दाखवलंच नाही.
हे बघा, वॉशिंग मशीन पण आहे.
मग आपल्या घरातले कपडे आणले की नाही?
घरातले नाही कपडे आणले,
हा, चादरी धुवायच्या होत्या म्हणून विसरलो.
मायक्रोवेव्ह आहे. हे बघ, मायक्रोवेव्ह आहे.
पण गाडीत जागा नाही.
नेक्स्ट टाइम बुकिंग करून आता चादरी आणू आपण.
हे बघ इथे.
मायक्रोवेव्ह पण दिलाय.
येस. आणि हे भांडी बिंडी हे आमचं आहे. हे चमचे बिमचे त्यांच्यात.
नाही.
भांडी बघा काय काय दिलं त्यांनी.
हो, हा गॅस दिलाय.
हे गॅस आहे आणि ग्लासेस दिलेले आहेत, ग्लासेस दिलेले आहेत बघा.
मग हे रिकाम. अच्छा, हा.
पिण्या बिण्याची सोय आहे इकडे.
हा,
हो, भांडी सगळे आहे.
ओके, बघा आम्ही मस्ती मस्तीमध्ये दाखवते, सिरियसमध्ये काय दाखवायचं? हे बघा, हे बघा, थोडी मस्ती केलीच पाहिजे ना. आणि मेन म्हणजे या बसा, बसल्यावरती समजेल ना आपल्याला केवढा मोठा आपला हॉल रूम आहे तो.
या बसा.
हो,
हे बघा लाईट्स बीट सर्व आहे. कसं वाटतं बसल्यावर?
व्हेरी फाईन,
आणि पूर्ण विला
मस्त, कोच बीच एकदम भारी आहे.
एकदम रिलॅक्स वाटतं एकदम. बघा, हे बघा, एकदम रिलॅक्स.
4 BHK आहे हा, 4 BHK.
आणि ही माझी मुलगी आहे,
ओ हो, वा, आम्हाला माहितीच नव्हतं.
माहितीच नव्हतं, बरं झालं सांगितलं ते.
मम्मी अँड डॉटर.
हां, तुम्ही दोघांनी कोणता रूम घेतलाय?
ओळखा भाऊ, कोण मम्मी आणि कोण डॉटर. आम्ही दोघांनी हा घेतला आहे बघा.
तो रूम आहे तो.
कोणता रूम? हा रूम आहे, पण आम्ही आता दाखवत नाही कारण आम्ही माणसं लपवलेले आहेत,
हा,
बरोबर ना? हा रूम आहे तो नंतर दाखवू आम्ही तुम्हाला.
आता आम्ही शेवटला दाखवणार.
आणि हे आम्ही गेम सुद्धा घरी घेऊन आलो. हे आमच्या होमस्टेसाठी आणलं होतं, पण उद्घाटन आम्हीच केलेलं आहे.
हो,
हे कसं वाटतं घर?
हे खूप छान आहे.
मस्त आहे. सगळे खेळत होते, खूप मजा आली.
कोणाचं घर तोडायचं असेल तर किती मजा येते ना.
हा
हो, हे बघा, हे असे बनवायचे.
असे करायचं आणि एक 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 काढायचं ते असं
हो
दोन जणांनी खेळायचं.
एक एक क्यूब, एक एक क्यूब काढायचा आणि शेवटी ज्यांची बिल्डिंग पडली
हो.
ती पडली आउट.
आणि ज्यांची ज्यांची पडली ती रिडेव्हलपमेंटला जाणार.
<laughs> आमच्यासारखं.
हा काय पुढच्या वर्षी जाणार.
हा,
AC आहे हॉलमध्ये मोठा.
आता हे बघा AC आहे आणि मस्त चालतोय, व्यवस्थित आहे सर्व. ओके, तर हा पहिला हॉल झाला. या हॉलमध्येच आपले
डायनिंग बघा केवढा मोठा आहे. डायनिंग बघा केवढा मोठा आहे.
डायनिंग पण छान आहे.
येस सर्व हे. मग त्यांच्याकडे काय खायला बिला पाहिजे तर खाली दिलेलं आहे त्यांनी, पण आम्ही आता बाहेर जाणार आहे खायला. ओके चला, मग घरून खाण्यासाठी काय काय आणलंय?
हे बघ इथे सर्व दिसतंय ना, हे बघा, हे काय काय आणले बघा, चकल्या, चिवडा, फरसाण,
हे काय, कचोरी,
कचोरी आणि वेफर इफर तर ऑलरेडी संपलेले आहेत बघा खाऊन.
हे गाठ्या, पापडी, वेफर. हा,
बाकरवडी.
भाकरवडी, हे आपले कसले लाडू आहेत, हे
हे बघा, हे चिकी.
मेथीचे लाडू.
चिक्की, काय काय आयटम सर्व फॅमिलीने मिक्समध्ये आणलेले आहे.
ये वाट्या.
वाट्या,
वाट्या.
हा, याला वाट्या, याला वाट्या बोलतात ना, वाट्या.
काजल वाट्या. आणि हा सुद्धा गेम आहे बघा. हा गेम असा आहे की ह्याच्यातून असं आपल्याला त्याच्यात पाठवायचं असतं. तर हा गेम पण आणलेला आहे. ओके, तू हां, आता तुमच्या दोघांसाठी जो रूम तुम्ही बुक केला तो मला रूम दाखवा,
हे आपला गेम आहे हा.
तुमचा रूम दाखवा.
तुमचा रूम.
चला,
हा, या या. हा आमचा रूम आहे.
आता कुठे काय काय आहे ते सर्व दाखवा मला.
हे बघा, हा एक डबल बेड आहे.
वाव, हे तुमच्या दोघांसाठी स्पेशल.
हे आम्ही दोघींसाठी खालच्या खालीच घेतलाय.
हो, हा डबल बेड आहे. आणि आमचा AC आहे, फॅन आहे.
हा, आणि लाईट पण आहे.
आणि हे लाईट पण आहे. ही हे लाईट पेटत नाही तुमची.
ही लाईट पेटेल, इथे पेटवा.
आता आपण नाईट लॅम्प बघूया. तुमचा नाईट लॅम्प चालतो हा बघा. अरे वा, हे तर असं छान वाटतंय ना.
हा,
असंच छान वाटतंय.
हो, आम्ही असंच झोपणार आहे.
असं झोपणार आहे.
हा
हो, तो एक लॅम्प लावून.
मग तुम्हाला समजा वॉशरूम बिशरूम कुठे आहे तुमचं?
हा बघ इथे.
हे पहा.
आहे का?
हो, हे पहा,
हा मग
मग तुम्हाला जाकुझी बिकुझी आहे की नाही?
हे बघा,
जाकुझी आहे का तुम्हाला?
मस्त.
जाकोसी फाकोसी सगळं आहे. हे बघा.
तुम्हाला सर्व दाखवतोय, मस्ती करून बघितलं तर जास्त आवडेल.
काय हा मस्त.
एक ते आणि इथे बेस हे आहे बघा.
हा
ओके, आणि मोठं आहे बघा, पाठीकडे कपडे बिपडे टांगायला बिंगायला सर्व.
सर्व आहे.
हा, काहीच कमी नाही आहे.
म्हणजे एक नंबर रूम्स आहे सर्व.
आणि कपाट पण आहे इकडे.
आत्ता कबाड पण आहे.
हा
हा, पण ते कबाडाचे हँडल कुठे गेलेत आई?
हो, कपडे ठेवायला. हा, घरी ठेवले.
हा
घरी.
नाही, हँडल नाही आहे.
आता हा सर्व उशा बिशा एक्स्ट्रा बिस्ट्रा सर्व दिलेले आहेत.
हे बघ उश्या बिशा लागली बघ. हा
ओके, आता आपण जाऊया. हा ग्राउंड फ्लोअर बघितला आपण, आता आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरला.
हा हा आमचा दोघींचा रूम आहे हा.
मग आम्ही नाही यायचं आतमध्ये.
नाही आता तू दाखवला की बाहेर चल.
नो,
हा काय पळून जाऊ आम्ही, बाहेर काढता मला एवढ्यातच.
हा हा.
म्हणजे ॲट नाईट नाही, पब्लिक बोलताय.
चला या या, चला. आता ग्राउंड फ्लोअर बघितलं, आता आम्ही तुम्हाला सर्वात बेस्ट रूम दाखवतो
चला चला चला.
हो.
जो आम्ही घेतलेला आहे, आम्हाला भेटलेला आहे किंवा आम्हाला दिलेला आहे, कारण आम्हाला लास्ट तोच रूम उरला आणि तोच सर्वात बेस्ट रूम आहे.
हा.
ओके, सबसे बेस्ट रूम में आपका स्वागत है. थांबा, लाईट नाही लावली, थांबा, लाईट लावतो मग तुम्हाला बोलवतो. ओके, लाईट लावतो नाही या. थांबा थांबा, कोण तुम्ही तिघांनी नाही बघितलंय ना?
नाही.
नाही.
थांबा. On a count of 3, 2, 1, या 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 या.
वाव वाव.
अय्या, हा रूम मी पण नाही पाहिलेला.
वाव मस्त.
हा कसा रूम आहे बघा.
नंबर आहे यार.
मोठा बेड एक,
हा, आम्हाला तुम्ही अगोदर दाखवला असता आम्ही विचार केला.
मोठा बेड दोन.
अगोदर जर आम्हाला दाखवला असता.
नाही, हा कपल रूम आहे, कपल रूम आहे हा.
अभी तो आपको
कपल रूम आहे नाही, कपल रूम आहे तो ठीक है.
क्लाइमैक्स तो इधर है.
क्या बोलते?
खोलो तो, खोलो तो सही.
इधर है. आई
ओगो बाई,
ग्रेट.
एक नंबर, माझी कंबर, माझा टंबर.
झोप झोपा झोपा त्याच्या झोपा. आणि हे जॅकुझी बघा, हे प्रेशरवाला आहे बघा,
हा
हा.
त्याला जॅकुझी म्हणतात ॲक्च्युली, नाही तर तो बाथटब असतं.
हो काय,
हो.
बरोबर, फरक ह्याच्यानेच होतो.
एकदम छान आहे.
हाँ, फिर ये कपल्स लोग को अच्छा है, अपने को परवडेबल नहीं.
हा
लेकिन क्या दोनों कपल एक साथ क्या?
क्या श्री साईड जाकूची
हा.
अरे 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 अरे, या बाहेर चला, या बाहेर चला.
खिडकीत नाही येईल, खिडकीत.
बघा त्याच्या आमच्या अजून एक आहे ह्याच्यामध्ये, पण तो तुम्हाला डे लाईटमध्ये दिसेल.
हा हा हा
हा जो अट्रॅक्शन आहे हा आपण काय करूया, त्यांच्यासाठी सरप्राईज ठेवूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हा उद्याच्या. हा
ह्याच्यात काय, ह्या रूममध्ये एवढा काय ह्याच्यात आहे ते तुम्हाला उद्या दाखवतो.
उद्या. हा हा
हा एक रूम झाला. ओके, आणि सेम आता आपले जे अजून दोन फॅमिली, दुसरी फॅमिली आली त्यांना आपण तो साईडचा रूम दिलेला आहे.
हा, तो आपण रूम बघूया.
जो जो तुमचा रूम हा ते नसतील तर
हा
ओंकार, नाही दिसत.
कसं असतं, सर्वांचीच प्रायव्हसी असते, बरोबर? आपण काय प्रायव्हसी हर्ट करू शकत नाही.
आणि इथे पण कपाट आहे.
कबोर्ड आहे आणि हे सर्व.
अरे हा मस्त आहे यार,
हा, हे एकदम बेड मस्त आहे, मस्त.
हा बेडवरती बसून बघा ना या, हा
छान आहे.
कसं वाटतंय वा. आणि अजून एक सांगतो,
नाही, आपल्या बेडमध्ये आणि या बेडमध्ये काय फरक नाही, बरोबर?
नाही तर नाही बेड सेम आहे.
नाही, बरोबर आहे.
अजून एक सांगतो, हे बघा इथे हे जे बनवलं आहे ना, हे आपापल्या आपण घरी पण घेऊ शकतो.
हा, हिरवा नाही.
हे बघा, हे असं आहे ना, नाही घरी नेऊ नाही शकत, घेऊ शकतो.
हे घरी नेऊ शकतो, घेऊ शकतो.
हे बघा, हे असं केलं,
पण आपण घेतलेला होता ना विक्रोलीला आपल्या.
हो,
हां हे असं बेड पण होतं, 2 in 1 काम होतं.
हा,
मग असं दिलं म्हणजे एकत्र इकडे 8 जण पण झोपू शकतात.
झोपू शकतात.
बरोबर आहे.
ओके, तर इकडे हे काजल जरा बंद कर.
मस्त.
तर विलाची कॅपॅसिटी सांगतो, त्यांनी आम्हाला 10 ते 15 माणसाची कॅपॅसिटी सांगितली होती, पण आम्ही सध्या ड्रायव्हर पकडून 10 जण आहे.
होय, 10 जण आहेत.
ओके, आणि ह्याच्या वरचा जो रूम आहे तो आम्ही ड्रायव्हरला दिलेला आहे.
हा
बघायचं?
हो,
हा
चलो.
आम्ही बघितलं नाही.
हां, आणि अजून एक आहे, प्रत्येक रूमला TV आहे, चालू केलेला नाही आम्ही अजून, नंतर करू.
टीव्ही पण आहे आणि प्रत्येक रूमला टीव्ही आहे, कबोर्ड आहे, टेबल आहे.
ओके, आणि तुमचा जसा रूम आहे ना, तुमचा जसा रूम खालचा रूम, तसा आपण ह्या आपल्या रिलेटिव्सला दिलेला आहे,
हा हा
हा, आम्ही नाही पाहिलं.
ते तिथे बघा मग.
ओंकार, हे बंद कर.
चला, आमचे रिलेटिव्स खाली गेलेले आहेत, तर तोपर्यंत आम्ही चान्स मारूया.
चान्स पे डान्स.
हा, रूम.
येस, ह्या विलाचं अजून एक चांगली गोष्ट काय माहिती काय, नाईटमध्ये वेगळे सिनरीज आहेत आणि डे लाईटमध्ये वेगळे सिनरीज आहेत.
हा
ओके, डे लाईटची सिनरी बघायची असेल तर तुम्हाला हे पडदे उघडायला लागेल, ते आपण उद्या दाखवूया सर्व
हा, सकाळी दाखवूया.
हा,
सर्व. तर रूम काही असं आहे, हे AC, प्रत्येक रूमला AC दिलेला आहे.
cupboard आहे.
ओके,
हो.
हा,
जसं खालचं आई तुमचं दोघांचं बेड आहे तसंच आहे, फक्त ह्याचं वॉशरूम दाखवा आम्हाला.
वॉशरूम.
वॉशरूम तुम्ही पण बघा. आणि हे बघा, हे कार्पेट बिरपेट सर्व पायाखाली दिलेले आहेत व्यवस्थित, आणि डस्टबिन पण दिलेले आहेत.
हो,
हे बघा असं, हे दाबलं की डस्टबिन उघडतं.
सेम आहे, सेम आहे, सेम आहे.
सेम आहे.
सेम आहे, सगळं सेम आहे. हो,
हम्म.
ओके, कॉमोड आणि इकडचं बेसिन बेसिन सर्व सेम,
हा, तुमच्या रूम सारखाच आहे.
सेम आहे.
आणि वॉशरूम पण मोठे आहेत, म्हणजे मीडियम मीडियम.
हो हो, बरोबर.
ओके, तर रूम्स बिम्स आणि
हम्म.
हे लाईटी काय लावले?
हां ते बघा त्या साईडला बटणं आहेत, हे पण बटणं बंद. आणि तुम्हाला इकडचं नाईटचं दाखवतो आता. बघा, हे आता मी बंद करतो मेन लाईट.
इकडे आहे बटन,
नाईट बघा, नाईट लाईट.
इकडे एक बटन आहे.
मम्मी, हे बघ.
मी ते बंद केलं.
हां बंद करा, बंद करा, बंद करा.
मग ते आतलं चालू करू का? नाही तुम्ही
बघा चांगली गोष्ट काय आहे की आम्ही आता बाहेर जातोय, पण आम्ही सर्व लाईटी बिटी सर्व बंद करतोय बघा. ओके, सर्व AC BC सर्व रूमचे बंद करतोय. ह्या रूमचं चालू ठेवलं आहे, ते पण आपण सर्व बंद करून टाकूया. ओके, हो बंद, बरोबर आहे. चला आता आम्ही जेवायला चाललो, कारण 9:15 वाजले, नाही तर माहिती पडलं जेवण नाही मिळत आम्हाला. वरचा टेरेस तुम्हाला उद्या दाखवू. ओके, चला आरामात.
एक मिनिट हा, thank you. बघा आम्ही काय ऑर्डर केलं आहे.
एक चम्मच थोडी.
एक ऑर्डर ना.
हां, थोडं.
हे भाजी कोणती सांगितली, नाव काय सांगितलं यांनी?
व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी तुम्ही दोघांनी घेतली ना.
हां, आता आम्ही पनीर.
हो, आणि ही पनीरची आहे.
आता ही ताई कोणती वाढते?
पनीर,
पनीर.
पनीर,
पनीर तिखा ना. हा, पनीर बटर मसाला.
पनीर पनीर बटर मसाला.
हां, पनीर बटर मसाला.
आणि तिथे आहे शेवभाजी. बघा बस बस, हां, तुम्हाला पाहिजे तेवढीच घ्या.
इकडे ठेव ना, कोण नाही घेत तुझा मोबाईल.
ज्वारी आहे.
इकडे नाहीये, इथे ठेव.
Thank you.
हा,
हे काय दिला तुम्ही? हे काय?
हे ज्वारी,
ज्वारी.
ज्वारी भाकरी.
ज्वारी भाकरी.
ही शेवभाजी आहे.
बघू मी तुला किती पीसेस पाहिजे ते बघ.
हां,
शेव भी नाही दिली.
बस.
काजल तुला भाकरी नको?
Put me some gravy ना.
भाकरी नको?
तांदळाची
तांदळाची ज्वारी नको?
आधी तांदळाची.
की खायचं
वो स्माइली दवा घर में ही.
कोणी कोणी मागवलेला खिचडी?
इकडे.
बस. बघा आज रात्रीचं जेवण आमच्या ह्या रेस्टॉरंटमध्ये झालं. रेस्टॉरंट बघा किती सुंदर आहे. चला आता काय खायला आलात?
Ice cream.
Ice cream, डेझर्ट.
हां हां.
पण आपण जेवल्याच्या नंतर अगोदर गोड खातो ना, बाहेर आलो आहे ना तर खाऊ शकतो आपण.
जेवल्यानंतर खात नाही, पण आता बाहेर आलोय ना. हां
कोणता फ्लेवर?
चॉकलेट.
एन्जॉय होतोय काय?
मस्त.
किती वाजले रात्रीचे?
खरा.
11 वाजले, 11.
आणि आम्ही मॅगडीमध्ये
माझं कुठं आहे?
येतोय.
Waiter 2 vanilla please. Wow, आपल्यासाठी व्हॅनिला आलेला आहे. मी कसं चॉकलेट खात नाही ना, चॉकलेट खाणारे आपले व्यक्ती वेगवेगळे आहेत. काय बोलते काजल? तुझं दाखव आणि माझं दाखव. कोणाचं मोठं आहे बघ. माझं मोठं आहे.
मी खाल्लं ना आता.
तू खाल्लं का? आपलं दोघांचं सेम आहे.
हां.
ओके.
आपला चॉकलेटी नाही, व्हॅनिला आहे.
हां, व्हॅनिला आहे आपला, व्हॅनिला. ती एक नवीन पद्धत माहिती आहे का? अरे रे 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 रे.
मी जवळ पाहिजे.
हां, नाव खायला ते फक्त बघायला चांगलं वाटतं.
नाही नाही होतं, पण मी लांब बसली ना म्हणून.
सर्वांना गुड मॉर्निंग. आता बघा, आता मी माझ्या नवीन फ्रेंड्सला बोलवतो बघा. एक अजून 4-5 होते हा इकडे.
ओमकार नको, टच नको करू. नाही, कुठे गेला? हे चिकूचं झाड आहे का?
आम्ही जिथे स्टे घेतलेला आहे ते हे सर्व बंगलो सिस्टम आहे. अरे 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 अरे,
<laughs> एकत्र नाही द्यायचंय म्हणजे.
हे इकडे घे, इकडे घे, आबा आबा इकडे घे.
अय्या, त्याला तर खाऊ नाही देते आहे.
फायटिंग करतात ते, फायटिंग. हा पण आला ना,
अय्या, हा पण घाबरतो वाटतो ह्याला.
घाबरतो त्याला.
हा डॉन आहे, हा डॉन आहे.
डॉन आहे वाटतं तर डॉनला टाकूया. जर
नाही, स्वतः पण घाबरतोय. <laughs> हो दे, हो दे.
तो खाऊ देत नाही.
तो खाऊ देत नाहीये. <laughs>
तो डॉग भरपूर छान आहे. त्याचं घाललं, एकाला घातलं की तोच सर्व खात होता. आता हे पिशवी पकड. आता बघा हे कागद पण पकड. आता एवढेच राहिलेत बघा, एवढेच. हा एकटाच खातोय, एकटाच पोटं भरतोय. धर खा मग, चल तुझ्यात नशीब. ह्याला देऊन ह्याला देतो बघा. त्या निमित्ताने तुम्हाला पूर्ण ह्या बंगलो सिस्टम दिसतील बघा सर्व. कसे कसे आहेत बघा बंगलो सर्व. त्यांना वेगळं द्यायला लागतं बघा. जर त्यांनी बघितलं की तो इथे येणार. अरे तुझं खाजा ना, तुझं खाजा, चल तुझं खा, तुझं खाजा. बोलव त्याला काजल तिकडे. जरा का नाही देतो खायला. जर खा तू खा. त्याचा एरिया आहे ना, प्रत्येक डॉगचा एरिया असतो. आता आपण पूल बघायला जाऊया का? पूल बघायला जाऊया. पूल पूल हे बघा, हे दोन्ही गाड्या आमच्या उभ्या आहेत इथे बघा. एक आम्ही ट्रॅव्हल टुरिस्ट गाडी गेली आहे.
कुठे बघूया. हो.
अरे ठीक आहे. वा वा वा. हां, झोप झाली?
आता आम्ही इगतपुरीला फिरायला चाललो.
झोप झाली तुझी?
हो झाली.
झाली ना?
हम्म.
बाहेरचं पण बघितलं का? बाहेरचं पण बरं बघा जरा, फिरा फिरा. गाडीमध्ये बघा आम्ही जेवढे गरजेचे वस्तू सर्व ठेवलेले आहेत, जसं पाऊस आला की छत्र्या, हे आणि पाण्याचे बॉटल्स एक्स्ट्रा. ओके, हा बघा किती मोठा आहे बघा. आतमधून पण आपण बाहेरून दाखवायचं राहिलं आहे ना सर्व गोष्टी.
होय.
हे सर्व असेच बंगलोज आहेत बघ इकडे सर्व.
सगळे तसेच आहेत ना, बंगलोच आहेत.
येस.
पण मस्त आहे, एकदम छान आहे.
झोप लागली तुम्हाला?
हो लागली.
झोपला व्यवस्थित?
हा.
आता किती वाजता आपण उठलो? 9 वाजता, 8:30 वाजता उठलो ना काहीतरी.
होय.
10 वाजलेत. आता नाश्ता करायचा आहे आणि मग येस.
आणि फिरायला जायचं आहे.
मी घातला मग पर्समध्ये.
चला,
हा, राहू दे, नंतर करता उतरले.
इगतपुरीचा अभ्यास मी रात्री 2-2:30 वाजेपर्यंत केला.
नाही.
म्हणजे कसं नाही ते एवढे सर्व माणसांना गैरसोय नको व्हायला.
नाही मी.
कुठे कसं जायचं आहे, 10 पॉईंट्स आहेत टोटल.
हा.
पूर्ण संध्याकाळ होणार आपल्याला जातोय.
हा.
पण सर्वात आधी गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
तुम्ही पण बोला.
आमच्या घरी लवकर या.
येस, आता येतात आहेत आपले ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
लोकेशन काय टाकू?
आता आता सध्या लोकेशन टाकायची गरज नाही, कारण ती गाडी जिथे जाते आहे तिथे आपली गाडी जाणार.
लवकरच येतात आहेत. हा.
कारण पहिला नाश्ता करणं गरजेचं आहे, नाहीतर वॉटरफॉल बघण्यात मजा नाही येणार जेवढा पोटात गुडबुड होत राहील तर.
ये बाई माझी.
होय.
हो, भूक लागली.
आणि आपला जो पूल आहे तो इथे आहे बघा राईटला, हा बघा इथे.
हा.
ओके, इथे जायचं आपल्याला. आणि हे सर्व रोड्स बीड्स बघा सर्व असं, म्हणजे बंगलोज कन्स्ट्रक्ट करतात ना एक एरिया घेऊन आणि मग ते सेल आउट करतात, ते तसं सिस्टम आहे सर्व हे.
तसं केलेलं आहे.
येस. काजल, तू झोपली व्यवस्थित?
हम्म.
तू जाकुझीमध्ये आंघोळ केली की नाही?
नाही, या सगळ्या गोष्टीला जरा वेळ पाहिजे आरामात.
ॲक्च्युली आज आमचा दुसरीकडे जायचा प्लॅन होता, पण आम्ही हा प्लॅन केला आहे, चेंज केला, कारण मग आपल्याला स्टे युटिलाइज म्हणजे व्यवस्थित एन्जॉय करता येईल ना.
हो.
ओके, आता ही तुम्ही रेड बिल्डिंग बघा कशी एकदम गोल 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 आहे.
या एंडला सगळं विलाच विला आहे बघ.
येस, आणि समोर लिहिलं आहे
आणि गोल आहे एकदम बघा.
हॉटेलच आहे.
मुंबई 133, कल्याण 79, कसारा 14.
हां.
म्हणजे आपण कसारा विसारा पण फिरू शकतो. वा, बाजूला ग्रीनरी बघा ना, ग्रीनरी म्हणजे असं एक बघा तुम्ही इथे येऊन गेला सर, पण आम्ही आमचा एक्सपिरियन्स शेअर करतोय पर्सनली माझा. असे डोळे ना असे असे म्हणजे साफ केले जातात असं वाटतंय, मस्त वाटतंय डोळ्यांना की आपण किती,
हम्म.
डोळ्यांचं मेडिटेशन.
डोळ्याचं पारणं फिटलं.
हा असं म्हणतो ना आपण, डोळ्यांसाठी मेडिटेशन आहे की काहीतरी चांगलं बघणं.
डोळ्याचं पारणं. हा.
नाही तर नेहमी आपली ती धूल मिट्टी डोळ्यात जाते आहे किंवा कोणाचे भांडणं बघतोय आपण XYZ. Okay, त्यापेक्षा तर हे बघणं, रिलॅक्स होणं.
त्यापेक्षा निसर्गात या आणि बसा तिथे फिरा.
येस, इथे मेडिटेशन सेंटरसुद्धा आहे आणि इगतपुरी अशा मेडिटेशन करू शकता, योगावाल्यांसाठी, एक्सरसाइज करण्यावाल्यांसाठी भरपूर चांगलं लोकेशन आणि मेन म्हणजे ट्रॅकिंग करणाऱ्या लोकांसाठी.
हा, गौतम बुद्धाचं.
ओके, तर आजूबाजूला बघा एकदम, तिथे बघा आणि समोर डोंगर बघा किती छान वाटते बघा.
कॉलेज
चला आलो आहे तर जरा पेट्रोल, CNG, diesel काय, नो CNG लिहिलं आहे तिथे.
अय्यो,
ओके, आणि पेट्रोल पण आहे माझ्या गाडीत मध्ये, पण बघूया ते लोक जर थांबले पेट्रोल भरायला तर आपण पण थांबूया.
पेट्रोल आहे.
तुला गॅस वगैरे काय चेक करायचे आहे, टायर वगैरे?
नाही हाय, हवा बिवा भरलेली.
नाही, बरोबर आहे, त्या दिवशी केलेले ना.
आता हे हे तोच कॉन्सेप्ट आहे ना की बाहेरून मोठा आतून छोटा आहे. बघा चमचा तर अर्धवटच गेला, असं वाटतं पूर्ण कळलं, हे पूर्ण भरून दिलेलं आहे.
हा.
पण ते
ते आता त्याच्यात होत फरसाणात होत.
आता हे फरसाणमध्ये बघा काय काय दिलेलं आहे. पाव बघा आहेत आणि हे क्या कुरकुरीत फरसाण कुरकुरीत आहे.
मस्त आहे फरसाण, मस्त आहे.
हाय आई.
मस्त आहे रे.
टेस्ट करूया पण ते हे बाजूला ठेवूया आणि ते उघड जरा भाजी बघूया आपण. बरोबर, एक उत्तप्पा देतो, एक उनको देतो. बघा परत आलेली ऑर्डर काय आहे, ऑनियन उत्तप्पा.
ऑनियन उत्तप्पा.
कोणाचा आहे?
मम्मी.
शेठचा आहे, शेठ आमच्या घरची.
चला खाऊया. आपले एक्स्ट्रा पाव कुठे गेले?
आंबोळी सारखा आहे, आंबोळी सारखा.
अय्या, गायब झाले.
आई, हमारा एक्स्ट्रा पाव किधर गया?